बघा, आज सरिता ही रेखापेक्षा पंधरा वर्षांनी मोठी आहे. सहा वर्षांनी त्यांच्या वयांची बेरीज तेहतीस वर्ष होते, तर सरिताचे आजचे वय किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं सरिता आणि रेखा मांडा, सरिता आणि इथं मांडा रेखा. इथं काय मांडायचं सर? तर इथं मांडायचं आपल्याला गुणोत्तर त्यांच्या वयाचं समीकरण स्वरूप गुणोत्तर. सरिता ही मात्र कधी? आज. आज सरिता ही रेखापेक्षा पंधरा वर्षांनी आजची त्यांच्या वयाची जर समजा समीकरण स्वरूप आम्हाला गुणोत्तर दर्शवायची, तर आज सरिता ही रेखापेक्षा पंधरा वर्षांनी मोठी. याचा अर्थ या रेखाचं वय आजचं यक्स, अर्थातच सरिताचं यक्स अधिक पंधरा. ही झाली त्यांची आजच्या वयाची गुणोत्तर समीकरण स्वरूप बरं का. आता गोष्ट पुढं गणित काय म्हणते बघा. सहा वर्षांनी त्यांच्या वयाची बेरीज तेहतीस वर्ष. प्रश्न मनाशी असा करायचा लेकरांनो की त्यांचं सहा वर्षानंतरचं वयाचं गुणोत्तर काय, म्हणून इथं शब्द सहा वर्षानंतर, सहा वर्षानंतरची काय वयाची गुणोत्तर किती हा प्रश्न. गोष्ट सहा वर्षानंतरची, म्हणून या गुणोत्तरात सहा सहा मिळवा, म्हणजे यक्स अधिक पंधरा सहा एकवीस, यक्स अधिक सहा, हे अशा पद्धतीचे त्यांचे सहा वर्षानंतरचे वयाचे गुणोत्तर प्राप्त होताना दिसतात. सहा वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज तेहतीस वर्ष, म्हणून हे गुणोत्तर जसं की यक्स अधिक एकवीस अधिक यक्स अधिक सहा, वयांची बेरीज सहा वर्षानंतर तेहतीस. लेकरांनो यक्स यक्स यांची बेरीज दोन यक्स आणि एकवीस आणि सहा सत्तावीस हे तेहतीस. दोन यक्सला एकटं करा, तेहतीस कडे जाताना सत्तावीस वजा स्वरूपात. आता ही वजाबाकी सत्तावीस आणि सहा तेहतीस, सहा. यक्सला एकटं करा, सहाकडे जाताना दोन भागीला हे यक्स बराबर काय तर हा बेतिरी सहा, तीन न गेलेला भाग. यक्सची किंमत तीन आली. प्रश्न, सरिताचं आजचं वय किती? सरिताच्या आजच्या वयाचं समीकरण किती हो लेकरांनो? सरिता, सरिताचं आजचं वय, सरिताचं आजच्या वयाचं गुणोत्तर आहे यक्स अधिक पंधरा. यक्सची किंमत तीन अधिक पंधरा ही बेरीज म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर. सरिताचं आजचं वय अठरा वर्ष. ओके, आता दोघींच्या वयाची बेरीज तेहतीस वर्ष. कधी? सहा वर्षा सहा वर्षानंतर, सहा वर्षांनी त्यांच्या वयाची बेरीज तेहतीस वर्ष. हे झालं सरिताचं आजचं वय. आता रेखाचं आजचं वय यक्स म्हणजे तीन. सहा वर्षानंतर इथं मांडतो वाटल्यास मी, इथं ही तेहतीस वर्ष, आपलं सॉरी अठरा वर्षाची आहे. ही सरिता आहे लेकरांनो आज अठरा वर्षाची आणि ही आहे तीन वर्षाची रेखा. सहा वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज तेहतीस वर्ष येते का हा पडताळा. सहा वर्षानंतर ही सरिता चोवीस वर्षाची होईल. सहा वर्षानंतर ही रेखा नऊ वर्षाची होईल. म्हणजे चोवीस आणि नऊ तेहतीस. पडताळा वाघसरांचा बरोबर आहे. म्हणजे सरिताचं आजचं वय काय सर? सरिताचं आजचं वय हे अठरा वर्ष. गणितामध्ये अभ्यासापेक्षा लेकरांनो सरावाला जास्त महत्व असते, म्हणून आपल्या जीवनाला आकार देणाऱ्या गोष्टीसाठी चोवीस तासातला एखादा तास आम्ही स्वतःला घडवण्यासाठी खर्च केला पाहिजे. म्हणजे वाघसरांचे गणित बघायचे का? मुळीच नाही. तुमच्या हिताच्या ज्या ज्या गोष्टी, तुमच्या करिअरला उभारी देणाऱ्या गोष्टी, हिताच्या गोष्टी व्यक्तिमत्व विकसनाच्या आम्ही आवश्यक केल्या पाहिजे. हित ते करा देवाचे. जुन्या काळामध्ये साधू संत देवाचे चिंतन म्हणायचे, आता हित ते करा. स्वतःच्या विकासासाठी प्रगतीचे पावलं असेल त्या परिस्थितीत आम्हाला कशी उचलता येतील यासाठी चोवीस तासातला एक तास स्वतःला घडवण्यासाठी आवश्यक खर्च करा आणि यशाचे हकदार बना. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.